एन एम एम एस परीक्षेत आदर्श विद्यालयाचे यश, नऊ विद्यार्थ्यांना मिळणार अठ्ठेचाळीस हजार रुपये. दरवर्षी भारत सरकारच्या वतीनं राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक शिष्यवृत्तीसाठी एन एम एम एस परीक्षेत इयत्ता आठवीचे विद्यार्थी परीक्षेस बसतात. महाराष्ट्र राज्याकरिता जवळजवळ साडे अकरा हजार विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मिळते. ज्या पालकांचे उत्पन्न दीड लाखापेक्षा कमी आहे, अशा पालकांच्या पाल्यांना या परीक्षेस बसता येतात.
यावर्षी कोथळी तालुका शिरोळ येथील आदर्श विद्यालयातील तीस विद्यार्थी या परीक्षेस बसले होते. सर्व विद्यार्थी उत्तीर्ण होत शंभर टक्के निकाल लागला, तर नऊ विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्राप्त झाली. या विद्यार्थ्यांना बारावीपर्यंत प्रत्येकी अठ्ठेचाळीस हजार रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. आजपर्यंत एकूण ब्याऐंशी विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीचा लाभ मिळाला आहे. शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांची नावे अशी: मगदुम प्रज्वल बाळासो एकशे वीस गुण, विभूते प्रियदर्शनी पोपट एकशे अठरा गुण, नंदीवाले अर्चना परसू एकशे तेरा गुण, पाटील वेदिका सुदर्शन एकशे बारा, प्रज्ञा सिद्धू पुजारी एकशे दहा, काळे प्रतीक्षा सचिन एकशे दहा, वायदंडे श्रावणी तातोबा एकशे आठ, शर्वरी मसाप्पा नंदीवाले शंभर, पाटील राहुल विठ्ठल राहणार उमळवाड या विद्यार्थ्याला सारथी शिष्यवृत्ती मिळाली. या विद्यार्थ्यांना विभाग प्रमुख V B Magdum, V T Madvanna, D S Patil, सौ V A Patil, A R Shirote, सौ एम आर दानोळे यांनी मार्गदर्शन केलं. मुख्याध्यापक ए बी पुदाले यांचे प्रोत्साहन तर सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालकांच्या वतीनं व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं अभिनंदन करण्यात आले. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.